Rakshabandhan बहीण आणि भावाचा पवित्र नात्याचे महत्त्व अधोरेखित करणारा आपल्या संस्कृतीतील एक प्रमुख सण. आजच्या या पवित्र सणाचे औचित्य साधत कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यंदाही आपली सामूहिक रक्षाबंधनाची संवेदना जपल्याचे दिसून आले. पवार यांनी राखी बांधण्यासाठी कल्याण पश्चिमेतील शेकडो महिला भगिनींनी त्यांच्या निवासस्थानी मोठी गर्दी केली होती. गेल्या कित्येक वर्षापासून माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने हा सामाजिक आणि सामुदायिक रक्षाबंधनाचा उपक्रम साजरा केला जातो. त्यामध्ये आता केवळ फरक इतकाच आहे की यापूर्वी ते मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन साजरा केला जायचा आणि यंदा हा सोहळा पवार यांच्या निवासस्थानी साजरा केला गेला. मात्र त्यानंतरही त्यांची व्याप्ती यत्किंचितही कमी झाली नाही. कल्याण पश्चिमेच्या विविध भागातील शेकडो महिला भगिनींनी मोठी गर्दी केली होती, ज्यामध्ये तरुणीपासून वयस्कर महिलांचाही समावेश होता. तसेच शांतिदूत गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीतील महिला वर्गानेही नरेंद्र पवार यांना राखी बांधण्यासाठी उपस्थिती लावली. The bureau report, Discovery TV News.